नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लॅनिंग आणि प्लॅनिंगचे फायदे, ॲडव्हान्टेज ऑफ प्लॅनिंग आपण बघणार आहोत. म्हणजे नियोजनाचे फायदे आणि डेफिनेशन हा 5 मार्काला विचारला गेला आहे प्रिव्हियस एक्झाममध्ये क्वेश्चन आणि पुढे विचारला जाऊ शकतो. तर तो 5 मार्काचा प्रश्न आहे, आपण बघूया. तर व्याख्या GNM 3rd year research management विचारला गेलेला प्रश्न बघूया. तर व्याख्या बघूया आपण. व्यवस्थापनातील पहिले व महत्त्वाचे कार्य असून व्यवस्थापन हे पहिले व महत्त्वाचे कार्य असून भविष्यकाळात होणाऱ्या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीपूर्वी मूल्यमापनाचे अनुमान काढून त्यानुसार आपल्या कामाची आखणी करणे म्हणजे प्लॅनिंग होते. व्यवस्थापनातील पहिले व महत्त्वाचे म्हणजे व्यवस्थापन पहिले व महत्त्वाचे कार्य असून व्यवस्थापनातील हे महत्त्वाचं कार्य असून भविष्यकाळात होणाऱ्या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीपूर्वी मूल्यमापनाचे अनुमान काढून त्यानुसार आपल्या कामाची आखणी करणे म्हणजे प्लॅनिंग होय. ही डेफिनेशन झाली. त्याचे फायदे बघूया. तर नियोजन हे व्यवस्थापनातले सर्वप्रथम व महत्त्वाचे कार्य असल्याने त्यापाठोपाठ येणारी ऑर्गनायझेशन म्हणजे संघटना, अंमलबजावणी, मूल्यमापन ही सर्व कार्य परिणामकारक झाल्यामुळे कार्यक्रमाची ध्येयपूर्ती होते. त्याचे फायदे आता सुरुवात बघूया. तर नियोजनामध्ये बजेट ठरलेले असल्यामुळे अनावश्यक खर्च टाळला जातो. नियोजनाचे फायदे काय? तर नियोजनामध्ये बजेट ठरलेले असल्यामुळे अनावश्यक जो खर्च असतो टाळला जातो. नियोजनामध्ये कोणी कोणते काम करायचे हे लिखित स्वरूपात असल्यामुळे गोंधळ गडबड होत नाही व प्रत्येकजण आपले काम योग्य रीतीने करण्याकडे केंद्रित होतो. म्हणजे नियोजनामध्ये कोणतेही काम करायचे हे लिखित स्वरूपात असल्यामुळे गोंधळ गडबड होत नाही व प्रत्येकजण आपलं काम काय करतो, योग्य रीतीने काम करण्याकडे केंद्रित होतो. तिसरा फायदा आहे कर्मचाऱ्यांसाठी देखील पर्यायी व्यवस्था केलेली असल्यामुळे एखाद्या व्यक्ती ऐनवेळेस उपस्थित राहू न शकल्यास ताणतणाव निर्माण होत नाही. ठीक आहे. चौथा फायदा बघूया ह्याचा काय. नियोजनामध्ये पॉलिसीज लिहिलेल्या असल्यामुळे प्रत्येकजण त्याला अनुसरून वागतो आणि त्यामुळे मर्यादा सांभाळल्या जातात. नियोजनामध्ये जागा ठरवलेली असते व ऐनवेळेस पर्यायी व्यवस्था केलेली असते, त्यामुळे जागेअभावी कार्यक्रम पुढे ढकलावा लागत नाही व ताणतणावही नियोजनामुळे टाळला जातो. त्याच्यानंतर सहावा फरक आहे, नियोजनामुळे उपलब्ध साधनसामुग्रीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. तसेच साधनसामुग्रीसाठी पर्यायी व्यवस्था केल्यामुळे काम अडून आणि खोळंबून राहत नाही. तर नियोजनामुळे उपलब्ध साधनसामुग्रीचा जे साधनसामुग्री असते त्याचा उपयोग जास्तीत जास्त केला जातो. तसेच साधनसामुग्रीसाठी पर्यायी व्यवस्था केल्याने काम अडून किंवा खोळंबून राहत नाही. सातवा फायदा आहे त्याचा, नियोजनामध्ये कार्यक्रम कधी सुरू करावा, कधी संपवावा त्याचा कालावधी दिलेला असल्याने कामे वेळेत सुरू होतात आणि वेळेत संपवली जातात. वेळ वाया जात नाही, ध्येय वेळेत गाठता येते. म्हणजे नियोजनामध्ये कार्यक्रम कधी सुरू करायचा, आपण प्लॅनिंगचा फायदा बघतोय, तर आधी त्याचं प्लॅनिंग असतं, सुरू करायचं कधी, संपवायचं कधी हे आधीच ठरलेलं असतं. त्याचा कालावधी दिलेला असल्याने कामे वेळेत सुरू होतात आणि वेळेत संपवली जातात. वेळ काय होतं, वाया जात नाही, ध्येय वेळेत गाठता येतं आपल्याला.
नियोजनामध्ये भविष्यकाळात येऊ शकणाऱ्या अडीअडचणींचा विचार आधीच केलेला असतो, त्यामुळे अडचणीचे प्रमाण कमी होते. अडचणी आल्यास तर त्यांच्यासाठी उपाय सुचवलेले असतात, त्यामुळे अडचणीमुळे येणारा तणाव व होणाऱ्या चुका टाळता येतात. आणि नियोजनामुळे नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे शिस्त सांभाळली जाते. नियोजनामुळे काय होतं, नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे शिस्त सांभाळली जाते. 11वा त्याचा फायदा आहे, नियोजन विश्वसनीय असल्यामुळे व सर्वांचा विचार घेतल्यामुळे संघातील सर्वजण समाधानी असतात. नियोजन हे विश्वसनीय असल्यामुळे व सर्वांचा विचार घेतल्याने संघातील सर्वजण समाधानी असतात. नियोजनामध्ये ध्येय धोरणे सर्वांना माहीत असलेले संघातील प्रत्येक व्यक्तीला ध्येय गाठण्याचा ध्यास असतो. म्हणजे नियोजनामध्ये ध्येय धोरणे सर्वांना माहीत असल्याने संघातील जे व्यक्ती असतात, जे इन्क्लूड असतात, त्यांना सगळ्यांना ध्येय गाठण्याचा ध्यास असतो. नियोजनामध्ये कार्यक्रमातील संघातील प्रत्येक कर्मचारी स्पर्धात्मक विचारातून उत्साही बनतात, त्यामुळे काम परिणामकारक व जलद गतीने होऊन कार्यसिद्धी होते. 14वा फायदा त्याचा असा आहे, नियोजनामध्ये नियोजनबद्ध कार्यामध्ये ध्येय ठरलेले असतेच, ते गाठण्यासाठी क्रमवार उद्देश ठरवलेले असतात, त्यामुळे कामाचाही क्रमवारीता समजते आणि त्यामुळे एकमेकांमधील गैरसमज व गोंधळ टाळले जातो. म्हणजे नियोजनबद्ध कार्यक्रमामध्ये ध्येय ठरवलेले असते, ते गाठण्यासाठी क्रमवार उद्देश ठरवलेले असतात, त्यामुळे कामाचाही क्रमवारीता समजते आणि त्यामुळे एकमेकांमधील गैरसमज व गोंधळ टाळले जातात. 15वा फायदा तसेच आवश्यकतेप्रमाणे बदल करावा लागल्यास तर ती योग्य दिशेने असतो. नियोजनामध्ये मॅन, मनी, मटेरियल यांचा योग्य पुरवठा होतो व योग्य उपयोग होतो, त्यामुळे शक्तीची, वेळेची आणि पैशांचीच म्हणजे साहित्य काटकसरीने वापरल्यामुळे साहित्याची बचत होते. नियोजनामुळे कर्मचाऱ्यांचे मूल्यमापन तसेच कामाचे मूल्यमापन करता येते, त्याचा फायदा आपल्या कामामध्ये सुधारणा करण्यासाठी होतो. आणि 18वा फायदा त्याचा आहे असा की नियोजनामुळे काम यशस्वीरीतीने पार पडते व त्याचे समाधान संघातील प्रत्येक व्यक्तीला मिळते. तर अशा प्रकारे स्क्रीनशॉट काढून घ्या नियोजनाचे फायदे, हा एक आहे. असे नियोजनाचे फायदे प्रिव्हियस क्वेश्चन विचारला आणि पुढे विचारला जाऊ शकतो, तर तुम्हाला लिहिता आला पाहिजे. 5 मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.